नमस्कार मित्रांनो, सासू सुनेच्या किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत abhyicya shinganchi bhaji. त्यासाठी लागणारे साहित्य: जीरे, मोहरी, हळद, शेंगदाण्याचं कूट, थोडासा हिंग, तिखट, गरम मसाला, कोथिंबीर आणि अभईच्या शेंगा. आता सर्वप्रथम आपण शेंगा ज्या आहेत त्या अशा पद्धतीने बारीक कापून घेणार आहोत. त्या आम्ही आधी स्वच्छ धुवून घेतल्या आहेत, पुसून घ्यायच्या आणि ह्या पद्धतीने आता आपण त्यांना बारीक बारीक कापून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने आपण त्याला कापून घेणार आहोत. आता अशा प्रकारे आपण आता सर्व शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. बघू शकता, ह्या पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. आता या शेंगा आपण उकळून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये आम्ही पाणी ठेवलेलं आहे, त्याला आता उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला आता उकळी आली आहे, त्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. मीठ आम्ही साहित्यामध्ये दाखवायचं विसरून गेलो आहोत, तर मीठ आपण आता या पाण्यामध्ये घालून घेतलं आहे. थोडीशी हळद देखील घालून घ्यायची आहे. त्यामध्ये आता आपण ज्या कापून घेतलेल्या शेंगा आहेत त्या घालून घेणार आहोत. ह्या जवळपास आपल्याला एक दहा ते पंधरा मिनिटं आता वाफवून घ्यायच्या आहे चांगल्या. त्यावर आता आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि एक दहा ते पंधरा मिनिटं छान वाफवू द्यायच्या आहेत त्या. आता दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. आपण बघूया आपल्या शेंगा वाफवल्या गेलेल्या आहेत की नाही. तर शेंगा छान वाफवल्या गेलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता शेंगांमधलं पाणी आपण उपसून घेतलेलं आहे. आता आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आता छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिरा आणि मोहरी घालून घेणार आहोत. त्यामध्ये मोहरी घालून घेत आहोत आपण. त्याचबरोबर जे जिरे घेतलेले होते तेही घालून घेणार आहोत. थोडासा हिंग घालायचा आहे त्यामध्ये. ते छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आता आपण थोडीशी हळद घालणार आहोत. आणि त्यामध्ये ज्या आपण वाफवून घेतलेल्या शेंगा आहेत त्या आता घालून घ्यायच्या आहे. त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत.
आता त्यामध्ये जे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं होतं ते घालून घेणार आहोत. त्याचबरोबर थोडंसं तिखट घालायचं आहे चवीनुसार. गरम मसाला घेतलेला आहे आपण, तो पण चवीनुसार घालून घेणार आहोत यामध्ये. ते व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत यामध्ये आपण.
पहिले शेंगा.
आपण शेंगा वाफवताना देखील मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता थोडंसंच मीठ घालायचं आहे आणि त्याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत आपण. त्याला आता परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि शेंगा वाफवल्या असल्यामुळे आपण फक्त त्याला आता दोन मिनिटंच होऊ देणार आहोत. एक दोन मिनिटं झालेले आहे. आता आपली भाजी देखील तयार आहे, बघू शकता तुम्ही. आपली भाजी आता तयार झालेली आहे. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या abhyicya shinganchi bhaji तयार झालेली आहे मित्रांनो. आज आमच्या आहे गजानन महाराजांचं पारायण केलेलं होतं, त्यासाठी आम्ही गजानन महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवणार आहोत. तर ह्या भाजीमध्ये ना तुम्ही लसूण किंवा कांदा देखील घालू शकतो, पण आम्हाला तो नैवेद्य दाखवायचा असल्यामुळे आम्ही ते घालू शकत नाही. त्यामुळे आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आजच्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.